आजची कथा आहे मुलगी नाही म्हणून नाराज असणाऱ्या आई वडिलांनी सुनेसाठी देवासमोर हात जोडले. साक्षी आणि ऋषिकेश हे दोघं कॉलेजचे फ्रेंड होते. साक्षीला ऋषिकेशचा स्वभाव पूर्णपणे समजला होता. त्याची वागणूक, त्याची संस्कार सर्व काही तिच्या लक्षात येत होते. हळूहळू दोघांची मैत्री घट्ट झाली होती आणि एकमेकांना अधिकच समजून घेत होते. ऋषिकेश हा अतिशय स्कॉलर आणि सरळ मानेने चालणारा अतिशय मनमिळाऊ स्वभावाचा मुलगा होता. तर साक्षी ही अतिशय डॅशिंग आणि जेवढी डॅशिंग तेवढीच हळव्या मनाच्या स्वभावाची होती. हे दोघे फ्रेंड एकमेकांचे, त्यामुळे साक्षीच्या तोंडून नेहमीच ऋषिकेशचा वावा ऐकायला मिळायची. नेहमी घरी ती मम्मी बाप्पांना देखील ऋषिकेशबद्दल सांगत होती. हळूहळू ऋषिकेशचे देखील साक्षीच्या घरी जाणं, बसणं, उठणं चालू झालं. साक्षीच्या आईवडिलांना देखील ऋषिकेशचा स्वभाव लक्षात यायला लागला. त्यांनाही ऋषिकेशचा स्वभाव आवडू लागला. कॉलेज संपल्यानंतरला हे दोघे जॉबला देखील लागले. परंतु ऋषिकेशला अदर कंट्रीमधून कॉल आल्यामुळे तो साऊथ आफ्रिकेला जॉबला गेला आणि साक्षी देखील मुंबईमध्ये एका I T कंपनीमध्ये कामाला लागली. या सगळ्या दरम्यान ह्या दोघांचा संपर्क जरा कमीच झाला. परंतु मनाच्या एका कोपऱ्यामध्ये दोघेही एकमेकांना खूप मिस करत होते. यामध्ये दोन वर्षानंतरला ऋषिकेश भारतामध्ये परत आला. आल्यानंतरला तो पूर्वीच्या रूमवरती मुंबईला राहत होता, म्हणजे साक्षीच्या जवळच त्यांची रूम होती. तिकडे तो गेला आणि तिकडे गेल्यानंतर त्याला समजलं साक्षी आणि तिच्या मम्मी पप्पांनी त्यांची रूम विकून दुसरीकडे शिफ्टिंग केलं आहे. त्यामुळे तो जरा उदासच झाला. परंतु अजून एक आशा होती की बाजूलाच राहणाऱ्या केळकर काकींशी सुद्धा त्याची ओळख होती, म्हणून ऋषिकेशने केळकर काकींना साक्षी आणि तिच्या घरच्यांबद्दल विचारलं. त्यावेळी केळकर काकींनी देखील साक्षीच्या नवीन घराचा पत्ता ऋषिकेशला दिला आणि त्याच ॲड्रेसवर ऋषिकेश देखील साक्षीला भेटण्याकरिता गेला. दरवाजाची बेल वाजली म्हणून दरवाजा उघडण्याकरिता आणि कोण आले हे बघण्याकरिता साक्षी गेली. साक्षीने दरवाजा उघडला आणि समोर ऋषिकेशला बघून तिला खूप आनंद झाला. पळत जाऊन ऋषिकेशला मिठी मारली. साक्षीच्या मम्मी पप्पांना देखील खूप आनंद झाला. इतक्या दिवसांनी आला म्हणून तेही ऋषिकेशचे भरपूर कौतुक करत होते. ऋषिकेशला भेटल्यानंतर साक्षीचे एका पाठोपाठ प्रश्न ऋषिकेशला सुरू झाले. कुठे होतास तू? किती दिवसानंतर आला? काय करत होतास? एवढ्या दिवस काही कॉन्टॅक्ट केला नाहीस? तुला आमची आठवण देखील आली नाहीस का? एवढे सलग एका पाठोपाठ प्रश्नांचा भडीमार करत सारखं ऋषिकेशला बोलत होती. ऋषिकेशने मात्र शांत होऊन तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यातच पप्पा तिला बोलतात, अगं साक्षी, किती प्रश्न विचारतेस त्याला, आधी बसू तर दे. मग साक्षी बोलते, हा बस ना, पाणी देऊ का तुला, आणि चहा घेणार का कॉफी तेही सांग. तुला कॉफीच आवडते, परंतु काय सांगावं, एवढ्या वर्षानंतरला आवड बदलली असेल तर. अगं टॉन्ट मारून ऋषिकेशला चिडवत होती. अगं साक्षी, एवढे थोडे ना दिवस झाले, दोनच वर्ष झालेत आणि दोन वर्षात माझी थोडी ना आवड लगेच बदलणार आहे. तुला माहितीये ना माझी आवड निवड, तर तूच आण, तू आणशील ते मी घेईन. पंचपक्वानाचे जेवण साक्षीच्या मम्मीने आणि साक्षीने बनविले. बाबांनी ऋषिकेशला सांगितलं, आता संध्याकाळी जेवण करूनच जा. ऋषिकेशने देखील त्यांच्या आग्रहास्तव हो म्हणाला आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतरला तो निघाला. जाताना साक्षीला सांगून गेला, आता काळजी करू नकोस, आता मी मुंबईमध्येच असणार आहे, अधूनमधून येत जाईल तुम्हाला भेटण्याकरिता आणि तुझं डोकं खाण्याकरिता. साक्षीशी मजाक उडवत उडवत ऋषिकेशने तिथून पाळता काय घेतला. सर्वांचा निरोप घेऊन आपल्या रूमवर आला. आता ऋषिकेशला मुंबईला जॉब लागल्यामुळे तो मुंबईमध्येच वास्तव करू लागला. त्यामुळे अधूनमधून साक्षीच्या घरी जाणं येणं त्याचं सुरूच होतं आणि साक्षीच्या घरच्यांना देखील ऋषिकेश आवडू लागला होता. साक्षी हे त्यांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे त्यांना समजूतदार मुलगा तिच्यासाठी पाहिजे होता. भले त्याच्याकडे प्रॉपर्टी नसेल तरी चालणार होतं त्यांना. म्हणून साक्षीच्या मम्मी पप्पांनी साक्षीला न विचारता डायरेक्ट ऋषिकेशला विचारलं होतं, आमच्या मुलीशी लग्न करशील का? ऋषिकेशला देखील जरा प्रश्नच पडला होता. ऋषिकेशने सांगितलं, काका मला विचार करण्यासाठी एक दिवसाचा कालावधी द्या, मग मी तुम्हाला काय असेल ते सांगतो. ऋषिकेशने देखील विचार केला, साक्षीला मी पूर्णपणे ओळखतोय, मी तिला लग्नासाठी होकार देखील देईल, परंतु तिच्या मम्मी पप्पांना नाही समज नाही हे समजलं तर की माझ्या आई बाप्पांना सोडून राहत आहे, तर ते स्वतःहून मला नकार देतील. परंतु आज जर मी साक्षीला नकार दिला तर तिच्यासारखी दुसरी मुलगी मला भेटणार देखील नाही. म्हणून ऋषिकेशने देखील साक्षीच्या मम्मी पप्पांना होकार दिला. त्यानंतर साक्षीच्या मम्मी पप्पांनी ऋषिकेशला सांगितलं की तू उद्या आमच्या साक्षीला भेटण्याकरिता ये, परंतु तिला यातील एकही शब्द कळता कामा नये. या सगळ्या दरम्यान साक्षीला तिच्या मम्मी पप्पांनी सांगितलं, साक्षी आता तुझं वय झालेलं आहे, आम्ही तुझ्या लग्नाचा विचार करत आहोत, तू तयार आहेस का तुझ्या लग्नाकरिता? त्यावेळी साक्षीने देखील होकार दिला. त्यानंतरला तिला एकही पुढचा मागचा प्रश्न न विचारता डायरेक्ट उद्या तुला एक मुलगा बघण्याकरिता येणार आहे, आम्हाला तो आवडलेला आहे, त्यामुळे तू तयार राहा, उद्या तो येईल.
साक्षीच्या मनात अनेक शंभर प्रश्न तयार झाले. कोण असेल तो मुलगा, कसा असेल? आणि मला तर हळूहळू ऋषिकेश आवडू लागला होता. परंतु आता बाबांनी मला मुलगा पसंत केला आहे म्हटल्यानंतरला मला ऋषिकेशला विसरावे लागेल. मनावरती दगड ठेवून साक्षी पुन्हा मुलगा पाहण्याकरिता तयार झाली. आणि दुसऱ्या दिवशी साक्षी तयार होऊन बसली होती. तेवढ्यातच दाराची बेल वाजली. साक्षीला सांगितलं, मुलगा तुला पाहण्याकरिता आलेला आहे, तू तयार आहेस ना साक्षी? त्यावेळी साक्षी देखील हो म्हणाली. ऋषिकेश आत येऊन बसला आणि साक्षीला बाबांनी आवाज दिला, साक्षी ये बाहेर. त्यावेळी साक्षी बाहेर आल्यानंतरला साक्षीने समोर पाहिलेलं दृश्य, त्यामुळे तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिने बाबांना प्रश्न केला, बाबा मुलगा पाहायला येणार होता ना, हा तर ऋषिकेश आहे. बाबा म्हणाले, हो मग काय, आलाय ना मुलगा पाहायलाच. काय बाबा असं काय बोलताय? त्यावेळी बाबांनी सांगितलं, साक्षी तुझ्याकरिता ऋषिकेशलाच निवडलेला आहे. हे शब्द बाबांच्या ऐकल्यानंतरला साक्षीने धावत पळत जाऊन बाबांना मिठी मारली. बाबांनी विचारलं, काय झालं साक्षी बाळा तुला? त्यावेळी साक्षीनं सांगितलं, बाबा ऋषिकेश आणि मी कॉलेजचे फ्रेंड आहोत, आमची एकदम घट्ट मैत्री आहे आणि त्यानंतरला तुम्हाला देखील त्याचा स्वभाव माहीत आहे. त्यानंतरला आम्ही दोघे जॉबला लागल्यानंतर आमचा संपर्क देखील तुटला होता, परंतु परत आम्ही एकमेकांना भेटलो आणि तेवढीच पूर्वीसारखी घट्ट मैत्री आमच्यामध्ये आहे. परंतु या सगळ्या दरम्यान मी ऋषिकेशच्या प्रेमामध्ये कधी पडले मलाही समजलं नाही. मला त्याचा स्वभाव आवडायचा आणि म्हणूनच की काय मी त्याच्या स्वभावाच्या प्रेमात पडले. परंतु हे कधीच त्याला मी सांगितलं नाही, कारण त्याला कळत नकळत दुसरी मुलगी आवडत असेल तर, म्हणून मी गप्पच बसले. आणि तेवढ्यातच तुम्ही बाबा मला लग्नासाठी मुलगा पाहायला येणार हे सांगितले. मीही तयार झालो, कारण मला माझ्या आई बाबांवरती विश्वास होता. ते जो मुलगा बघतील तो माझ्यासाठी नक्कीच योग्य असेल. आणि बाबा मलाही माहीत नव्हतं तुम्ही ऋषिकेशला माझ्यासाठी निवडलेला आहे, तरी मी लग्नासाठी तयार झाले होते. पण बाबा तुमची आणि माझी चॉईस तर एकच निघाली. हे सगळं ऐकून ऋषिकेशला देखील आनंद झाला आणि साक्षीच्या मम्मी पप्पांना आणि साक्षीला देखील आनंद झाला. ऋषिकेश आणि साक्षीचं एकदम साध्या पद्धतीने लग्न देखील झालं. हळूहळू दोघांचा संसार देखील चालू झाला होता. इतक्यातच ऋषिकेशने एक नवीन रूम घेतली होती. ती रूम अगदी मोठ्या स्टँडर्ड सोसायटीमध्ये घेतलेली होती आणि त्या रूममध्ये गृहप्रवेशाची पूजा देखील त्यांनी ठेवलेली. पूजेला सर्व साक्षीकडूनच पाहुणे आलेले होते. ऋषिकेशच्या घरचं कोणीही आलेलं नव्हतं. पूजा संपली आणि दररोजचे दिवस चालू झाले.
दोघे जण सकाळी उठायचे, पटापट का कामावर यायचे आणि जॉबला निघून जायचे. अधूनमधून साक्षीच्या मम्मीकडे जायचे. सगळं काही आनंदाने चालू होतं. आणि ज्या सोसायटीमध्ये ऋषिकेश आणि साक्षीने रूम घेतलेला होता त्या सोसायटीमध्ये आज एक वयोवृद्ध नवीन जोडी कामासाठी आलेली होती. ते बाबा पाणी सोडायचं काम, वॉचमॅनचं काम करत होते आणि म्हाताऱ्या आजी कचरा गोळा करायचं काम, लादी पुसायचं, भांडी घासायचं काम करत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ऋषिकेश आणि साक्षीने पटापट घरातील कामे आवरली आणि दोघे जण आपल्या ऑफिसला निघाले. दोघांचेही ऑफिस एकाच रूटला असल्यामुळे ऋषिकेश साक्षीला ड्रॉप करत होता. दोघे जण एकाच कारने जात होते. एक मोठी फॉर्च्युनर कार येत होती म्हणून ते आजोबा गेट खोलण्याकरिता गेले. आजोबांनी गेट खोलला आणि ती कार गेटमधून बाहेर पडत होती. इतक्यातच त्या आजोबांचे लक्ष कारमधील ड्रायव्हरकडे गेले आणि त्या ड्रायव्हरला बघताच आजोबांच्या डोळ्यांवरची नजरच उडाली. आज आपण ज्या सोसायटीमध्ये वॉचमॅन म्हणून काम करत आहोत त्या सोसायटीमध्ये आपला मुलगा दहा बारा वर्ष झाली होती तो राहत आहे. एका बाजूला आनंद देखील झाला आणि दुसऱ्या बाजूला धक्का देखील बसला. ही गोष्ट आजोबांनी आजीला सांगितली. ते आजीला देखील आनंद झाला की आज कितीतरी वर्षानंतर ना आमचा मुलगा आम्हाला जवळ तरी दिसणार आहे. दुसऱ्या दिवशी कचरा गोळा करण्याकरिता आजी गेली. त्यावेळी दरवाजाची बेल वाजली आणि कचरा टाकण्याकरिता एक मुलगी बाहेर आली. ती दुसरी तिसरी कोणीही नसून त्या आजीची सूनच होती. त्या म्हाताऱ्या आजीने आपल्या सुनेला पाहिलं. तिला खूप खूप छान वाटलं. कचरा गोळा करून झाल्यानंतरला आजीने बाबांना सांगितलं, आपली सुनबाई खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि तिसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कामाला जात असताना गेटवरून जात असताना ऋषिकेशची नजर गेटवरच्या वॉचमॅनकडे गेली आणि त्याला देखील धक्काच बसला. हे तर आपले बाबा आहेत, इथे कसे काय? त्यालाही प्रश्नच पडला आणि धक्का बसला. एका क्षणासाठी तो शांत झाला होता. तेवढ्यातच साक्षीने सांगितलं, अरे ऋषिकेश, उशीर होतोय ना ऑफिसला, चल की जरा लवकर. हो साक्षी, असं म्हणून तो देखील निघाला. परंतु सगळ्या प्रवासाच्या दरम्यान ऋषिकेश शांत शांतच होता. हे सगळं साक्षीच्या लक्षामध्ये आले. परंतु ऑफिसला जायच्या घाईमध्ये तिने देखील त्याला एकही प्रश्न विचारला नाही. संध्याकाळी घरी आल्यानंतर साक्षीने ऋषिकेशला विचारलं, आज तू शांत शांत होता, काय झालं होतं तुला? पण ऋषिकेशने तिच्या प्रश्नाचे उत्तर टाळत काही नाही असं वेळ मारून नेली. त्यानंतर साक्षीने नेहमीप्रमाणेच प्रश्न चालू केले. ऋषिकेशने आपलं लग्न झालं, आपल्या घराची पूजा देखील झाली, परंतु पूजेसाठी देखील आणि लग्नासाठी देखील तुझ्या आई बाबा आले नाही.
गावी आहेत असे सांगून तू वेळ मारून नेली, पण आज मला हे जाणून घ्यायचं आहे की तुझे बाबा कोण आहेत, कुठे राहतात. नेहमीच्याच वेळेप्रमाणे ऋषिकेशने सांगितलं, साक्षी, माझे आई बाबा गावाला राहतात आणि खूप लांब आहेत, त्यामुळे सारखे सारखे मला एकच प्रश्न तू विचारू नकोस, असं ओरडून साक्षीला बोलल्यानंतर साक्षी देखील जरा गप्पच झाली. परंतु साक्षी लहानपणापासून हट्टी असल्यामुळे ती या गोष्टीचा आढावा घेतच होती. एक दिवस तिने कपाट साफ करण्याकरिता काढल्यामुळे तिला एक ऋषिकेशची फाईल सापडली आणि त्या फाईलमधून एक जुना फोटो खाली पडला आणि तो म्हणजे आई वडील आणि एक मुलगा यांचा होता. साक्षीने फोटो पाहिला, परंतु तिला धक्काच बसला. हा तर ऋषिकेश आहे आणि या फोटोमध्ये त्याचे हे आई वडील आहेत, परंतु यांना कुठेतरी मी पाहिलेलं आहे. साक्षी त्या रात्री विचारातच होती. ऋषिकेश काय मला सांगणार नाही, परंतु या सगळ्याचा मीच पाठपुरावा करणार आहे. साक्षी साक्षी किती हट्टी आहे हे ऋषिकेशला समजलंच होतं, त्यामुळे त्याला देखील जरा चिंता वाटू लागली. साक्षीला जर हे समजलं ह्या सोसायटीमध्ये जो वॉचमॅन आहे ते माझे बाबा आहेत आणि जी बाई कचरा गोळा करायला येते ती माझी आई आहे, तर ती मला सोडून जाईल, ह्या भीतीने ऋषिकेशने कधीच सांगितलं काहीही सांगितलं नाही. परंतु एक दिवशी त्या म्हाताऱ्या आजीबाईला कचरा गोळा करण्याकरिता आल्या आणि दरवाजाची बेल वाजवली. दरवाजा उघडला गेला आणि साक्षीने त्या आजीबाईंना प्रश्न केला, मावशी मावशी तुम्ही दररोज असं तोंड बांधून कचरा का गोळा करताय? मला तुमचा चेहरा दाखवा, म्हणजे आपली ओळख तरी होईल. मी तुमच्या मुलीसारखीच आहे ना? काही लागलं तर हक्काने मला कधीही हाक मारा, मी तुमच्यासाठी तयार असेल. हे शब्द साक्षीचे कानावरती आल्यानंतर ना त्या सगळ्या म्हातारी आईने विचार, किती चांगली सासू, किती चांगली सोज्वळ मुलगी माझ्या ऋषिकेशला मिळालेली आहे. मी हे देवाचे आभार मानते एवढी चांगली मुलगी माझ्या ऋषिकेशला दिल्याबद्दल, असं मनातल्या मनात बोलून त्या म्हाताऱ्या आईने साक्षीला सांगितलं, हो मुली, तू बोलली ते खूप झालं आमच्यासाठी, असं म्हणत ती तिथून निघाली आणि घडलेला सगळा प्रकार तिने आपल्या नवऱ्याला सांगितला. परंतु त्या म्हाताऱ्या बाबांनी ऋषिकेशला सांगितलं की तिला तुझा चेहरा देखील चुकूनही ऋषिकेशला समजलं तर तो आज आपलं काय नजरेसमोर आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळणार नाही, म्हणून तू देखील मन मारून सांगितले. दुसऱ्या दिवशी ऋषिकेश आणि आईचे दुसऱ्या दिवशी ऋषिकेश आणि साक्षीचे पार्सल गेटवर आल्यामुळे म्हाताऱ्या बाबांना ते पार्सल घेऊन ऋषिकेशच्या घरी जावंच लागलं. परंतु मी जर तोंड बांधून गेलो तर साक्षीला माझ्यावरती काहीतरी संशय येईल, म्हणून ते बाबा तसेच पार्सल घेऊन साक्षीच्या घरी गेले.
दरवाजाची बेल वाजली आणि दुसरीकडे, मॅडम हे घ्या तुमचं पार्सल असं बोलून काढता पाय घेतला. परंतु साक्षीने आवाज दिला, बाबा तुम्ही पार्सल घेऊन आलात आणि लगेच निघालात, थांबा ना जरा, दोन चार मिनिटं चहा पाणी घेऊन जा. नाही नको मुली, तू जे बोललीस तेच खूप झालं असं म्हणून निघणारच तेवढ्याच साक्षीने बाबांचा चेहरा पाहिला. साक्षीला धक्का बसला की हा दुसरा तिसरा कोणी नसून ज्यांना मी फोटोमध्ये बघितलं ते ऋषिकेशचे बाबा आहेत. परंतु भक्कमपणे सांगू शकत नव्हती. परंतु साक्षीने विचार केला, ह्या सगळ्यांचा पाठपुरावा तर मी केलाच पाहिजे, म्हणून तिने डोकं लावलं. उद्या मी त्याच मावशींना माझ्या घरी त्यावेळी ऋषिकेशला ऑफिस गेलेला असणार आहे आणि त्याच वेळी या सगळ्या गोष्टींचा मी सोक्षमोक्ष लावणार आहे. नक्की हे कोण आहेत ऋषिकेशचे आई बाबा? नक्की हेच आहेत का ऋषिकेशचे आई बाबा? दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे कचरा गोळा करायला येणाऱ्या मावशी, दरवाजाची बेल वाजली आणि साक्षी कचरा टाकण्याकरिता आले. त्यावेळी साक्षीने त्या मावशींना सांगितलं, मावशी आज दुपारी प्लीज माझ्याकडे येशील का, थोडं काम आवरायचं आहे मला, आवरू लागशाल का? त्या म्हाताऱ्या आईने देखील विचार केला, हिला नाहीतरी कसं म्हणावं, म्हणून होकार देत मान हलवली. दुपारच्या वेळी साक्षीने त्या मावशींना आवाज दिला. मावशी पण साक्षीने आवाज दिल्यामुळे दुपारच्या वेळी साक्षीच्या घरी गेली आणि त्यावेळी हट्टाने साक्षीने त्यांना तोंड त्यांचे दाखवण्याकरता हट्ट केला. त्यावेळी त्या मावशीचे तोंड बघितल्यानंतर ना साक्षीने कोणताही पुढचा मागचा विचार न करता डायरेक्ट मावशींना प्रश्नच केला, आई तुम्ही ऋषिकेशचे आई बाबा आहात ना? त्या म्हातारी आईला देखील प्रश्न पडला होता, हिला हो तरी कसं म्हणावं, पण हिला तर सगळंच काही समजलेलं आहे. त्यावेळी साक्षीने सांगितलं, आई तुम्ही हो म्हणा नाहीतर नाही म्हणा, परंतु मला सगळं समजलेलं आहे. हो मुली, मीच आहे ऋषिकेशची आई आणि जे वॉचमॅनचं काम करत आहे ते आहेत त्याचे बाबा. साक्षीला आता कन्फर्म समजलं होतं, म्हणून अशी काय अवस्था झाली आई बाबा तुमची, आणि हे ऋषिकेश तुमच्यापासून इतका लांब का गेला आहे हे मला सांगा. त्यावेळी आईबाबांनी सगळं काही सांगितलं. मुली, ज्यावेळी ऋषिकेश दहावीचं शिक्षण पूर्ण करत होता तो शाळेमध्ये खूप हुशार होता, नेहमीच त्याचा नंबर देखील यायचा, परंतु आमच्या आर्थिक परिस्थिती खूप गरीब होती. आमच्या परिस्थितीनुसार आम्ही दररोज लोकांच्या बांधावरती जाऊन काम करत असत आणि जे काही पैसे येत होते त्या पैशामधून आम्ही ऋषिकेशला शिक्षण देत होतो. बघता बघता ऋषिकेशची बारावी देखील झाली होती आणि त्यानंतरला त्याला डिग्रीला ऍडमिशन घ्यायचं होतं.
आणि नंतर त्यासाठी त्याला एक लाख रुपयाची गरज होती. परंतु मुली, दररोज आम्ही शंभर रुपये रोजाने दुसऱ्याच्या बांधावर जात होतो. मी त्याला एक लाख रुपये कुठून देणार होतो? आमच्याकडे तर साडे दहा हजार सुद्धा नव्हते. त्यावेळी ऋषिकेशच्या बाबांनी ऋषिकेशला सांगितलं, परंतु त्यांनी आमचं ऐकून काहीही नाही घेतलं आणि सरळ तो घर सोडून निघून गेला. आम्ही आमच्या परिस्थितीपुढे हतबल झालेलो होतो. आज आमचा तरणाताटा मुलगा आम्हाला सोडून निघून गेला आहे ह्या विचाराने आमची परिस्थिती खूप खालावलेली होती. परंतु त्याला एक लाख रुपये देण्यासाठी देखील आमच्याकडे नव्हते, कारण परिस्थितीसमोर कोणीही जाऊ शकत नव्हतं. बघता बघता यामध्ये दहा बारा वर्ष उलटून गेली, पण ऋषिकेश दादा आमच्याकडे डोकवण्यासाठी देखील आलेला नाही. ह्या सगळ्यामध्ये आमचा देखील वय वाढत चाललेलं होतं. दररोजच्या कामाने आम्ही देखील थकलेलो होतो. तेवढ्यातच एका ओळखीच्या माणसाने सांगितलं, मुंबईसारख्या ठिकाणी माझी एक मोठी बिल्डिंग आहे आजी बाबा, तिथे तुम्ही या, तुम्हाला जास्त काही काम नसणार आहे आणि मुबलक पैसे देखील त्याचे मिळणार आहेत. त्यामुळे आम्ही देखील विचार केला आणि थेट मुंबईलाच आलो. परंतु इथे आल्याच्या नंतरला समजलं, आम्ही ज्या सोसायटीमध्ये काम करत आहोत त्याच सोसायटीमध्ये आमचा मुलगा आणि त्याची बायको राहत आहे. परंतु आम्ही कधी कधी त्याला ओळखही दाखवलेली नाही. परंतु नकळत एके दिवशी त्याने त्याच्या बाबांना पाहिलं, परंतु तिथेही त्याने ओळख दाखवणे ओळख दाखवत व पुढे निघून गेला. म्हणून आम्ही विचार केला, जर आम्हाला आमच्या मुलाला डोळ्यासमोर दररोज पाहायचं असेल तर त्याला ओळख न दाखवलेली चांगली असेल. म्हणून आम्ही गप्प बसलो. म्हणून मी दररोज कचरा घ्यायला आल्यावरती तोंड झाकून येत होते. ऋषिकेशची बाबा देखील तुला कधीही काही बोलले नाही, कारण ह्या सगळ्यात जर ऋषिकेशला समजलं तर तो इथून देखील निघून जायला मागे पुढे विचार करणार नाही. आणि हे सगळं ऐकल्यानंतरला साक्षीला खूप रडायला आलं. आई बाबा, यामध्ये तुमची काही देखील चूक नाही, परिस्थिती नव्हती, तुम्ही तर काम करत होते ना, काय करणार होते. परंतु हे सगळं ऋषिकेशने समजून नाही घेतलं. जाऊ द्या आई बाबा, जे झालं ते सोडून द्या आणि आज मी तुम्हाला एक वचन देते, तुमचा मुलगा एक ना एक दिवस तुमची येऊन माफी मागणार. परंतु आई बाबांनी साक्षीला सांगितलं, नको मुली, ह्या सगळ्यामध्ये पडू नकोस, संसार चांगला चालू आहे हेच आमच्यासाठी खूप झालं. आता सगळं सत्य तर साक्षीला समजलंच होतं आणि साक्षी किती हट्टी आहे हे सगळ्यांना माहीत होतं. दुसऱ्या दिवशी साक्षीने ऋषिकेशला सांगितलं, आज तू ऑफिसवरून सुट्टी घे, आपल्या घरी कोणीतरी स्पेशल व्यक्ती येणार आहे, त्यामुळे तू मार्केटला जाऊन फुले घेऊन ये आणि काही सामान देखील आणायचं आहे ते घेऊन ये. ऋषिकेश मार्केटला गेला. गेल्याच्या नंतर त्याला साक्षीने आईबाबांना चांगले कपडे दिले घालण्यासाठी आणि त्यांच्यासाठी एक रूम बनवली आणि आई बाबा देखील खुर्चीवरती येऊन बसले. काही वेळानंतर ऋषिकेश आल्याच्या नंतर साक्षीने ऋषिकेशला सांगितले, ऋषिकेश तुझ्यासाठी सरप्राईज आहे, डोळे बंद कर.
असं म्हणून साक्षीने ऋषिकेशला आई बाबांच्या खोलीमध्ये नेलं आणि मग नंतर ऋषिकेशना डोळे उघडण्याकरिता सांगितलं. ऋषिकेशने डोळे उघडले आणि समोरचं दृश्य पाहून ऋषिकेशला धक्काच बसला. आई बाबांना बघितल्यानंतरला ऋषिकेश शांत झाला आणि साक्षीकडे पाहून लागला. साक्षीने देखील ऋषिकेशला सांगितले, ऋषिकेश तू घाबरू नकोस, मला सगळं काही सत्य समजलेलं आहे. हेच आहेत ना आपले आई बाबा की ज्यांना सोडून तू बारा वर्ष झालीत आलाय. आई बाबांनी मला सगळं काही सांगितलेलं आहे आणि तुला ह्या गोष्टीची भीती होती ना, हे सगळं मला समजलं तर तुझे आई बाबा कचरा गोळा करतात आणि वॉचमॅनचं काम बाबा करतात, तर मी तुला सोडून जाईन याची देखील तुला भीतीच होती ना. हे सगळं साक्षीचं बोलणं ऐकल्यानंतरला ऋषिकेशने साक्षीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहतच राहिला. तेवढ्यातच साक्षीने सांगितलं, ऋषिकेश तू विचार देखील करू नकोस, जे झालं ते विसर आणि त्यांची जशी परिस्थिती होती त्याप्रमाणे त्यांनी तुला सांभाळण्याचा शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु परिस्थिती समोर कोणी जाऊ शकत नाही. त्यांच्यावरती आता तू राग धरू नकोस, जे काही झालं ते विसरून तुझ्या आई बाबांचा स्वीकार कर, कारण त्यांच्याशिवाय तुला देखील कोणी नाहीये आणि तुझ्याशिवाय त्यांना देखील दुसरा कोणताही मुलगा नाहीये. मोठे मन करून तो त्यांना माफ कर आणि त्यांचा स्वीकार कर. ऋषिकेशला त्याची चूक लक्षात आल्यानंतरला ऋषिकेशने देखील आई बाबांना जाऊन घट्ट मिठी मारली. आई बाबा मी चुकलो, मला माफ करा, परंतु आज माझे डोळे तुमच्या सुनेने उघडले आहे. तुमच्याकडे जर मला माफी नसेल तर तुम्ही सांगाल ती शिक्षा भोगण्यासाठी तयार आहे. आणि हे शब्द आपल्या मुलाच्या ऐकल्यानंतरला त्यांनाही राहवलं नाही आणि आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली. मी सांगितलं, ऋषिकेश या सगळ्याचे श्रेय फक्त आमच्या सुनेला म्हणजे साक्षीला जाते. बघ ना साक्षी, एवढ्या मोठ्या घरची मुलगी तरी पण किती संस्कार आहेत तिच्यावरती. आज तुमच्यामुळे आमचा मुलगा आम्हाला परत मिळाला आहे. तुझे जन्मभर उपकार विसरू शकत नाही. चौघांची फॅमिली आज आनंदाने राहू लागली. पैसे कमवायला पूर्ण जन्म बाकी आहे हो, पण आईबाबांची बा माया किती कमावली तर ती कमीच आहे. त्यांना पैशापेक्षा आपल्या सहवासाची गरज आहे. विचार करा, लहानपणी बाबाने आईने तुम्हाला किती कष्ट करून वाढवले. त्यांना केव्हाही कधी शेजारच्या बाईकडे सुद्धा तुम्हाला ठेवलेलं नाही, कारण तुमच्याकडे व्यवस्थित लक्ष देणार नाही म्हणून. आणि तुम्ही किती पण म्हणा, बाबा आई आपल्या जवळच राहतील अगदी शेवटपर्यंत. सुनेने दिलेले उत्तर ऐकून आई खूप रडते आणि बाहेरच्या खोलीत येऊन देवासमोर उभी राहते. आई देवापुढे उभी राहून देवाचे आभार मानते आणि म्हणते, देवा मला मुलगी नव्हती म्हणून खूप भांडले रे मी तुझ्याशी, पण ही भाग्यलक्ष्मी दिल्याबद्दल तुझे आभार कसे मानू मी. खरंच देवा सार्थक केलंस माझ्या आयुष्याचं, अशी सून आम्हाला देव.
खरंच प्रत्येक सुनेने जर अशी सासूशी आणि सासऱ्यांची असं वर्तन केलं तर वृद्धाश्रमाची गरज कधीच राहणार नाही. तात्पर्य, कधी कधी परिस्थितीसमोर आपली आई बाबा देखील हतबल असतात. त्यामुळे त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेण्यापेक्षा त्यांची परिस्थिती, मनस्थिती समजून घ्या आणि त्यांच्यासोबतचे संबंध असणारी कधीही तोडू नका. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.